तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, मतदानाचा दिवस दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, मतमोजणीचा दिवस तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस, शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस दहा दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सॉरी दहा डिसेंबर दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर या अनुषंगाने नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुका या स्वच्छ, पारदर्शक, निर्भय आणि कायदा व नियमाच्या चौकटीत करण्याची संपूर्ण दक्षता राज्य निवडणूक आयोगाने घेतली. एक एक करून घेतो. वोटरचे कट ऑफ डेट एक जुलै दोन हजार पंचवीस.
वाघमारे साहेब, मतदार यादीमध्ये एवढा घोळ आहे मोठ्या प्रमाणात, फक्त सत्ताधारी पक्ष सोडले तर सगळे सर्वपक्षीय लोकांचा पक्षांचा विरोध असताना मतदान घेण्यासाठी एवढी घाई का? जोपर्यंत पारदर्शकता येत नाही मतदार यादीमध्ये दुबार मतदार आहेत, तिबार मतदार आहेत, एका एका ठिकाणी एका घरामध्ये चाळीस पंचेचाळीस लोकांनी मतदान केलं, असं असताना घाई मतदान घेण्याची?
नाही, दुबार आणि तिबार मतदाराबाबत आम्ही पूर्णपणे उपाययोजना केलेल्या आहे. त्याची मी प्रक्रिया आपल्याला सांगितलेली आहे. जिथे दुबार मतदार, तिबार मतदार आहेत तिथे आमचे लोक संबंधित मतदारांपर्यंत जातील आणि त्यांना विचारतील, त्यांचे ऑप्शन्स घेतील आणि जे मतदार त्या आव्हानाला प्रतिसाद देणार नाही त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडून अंडरटेकिंग घेऊन आम्ही त्यांना मतदान करू देणार आहे.
विरोधकांचा असाही आरोप आहे की निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करत आहे, त्यांच्या सांगण्याप्रमाणे काम करत आहे. कितपत तथ्य आहे त्यामध्ये?
नाही, हे चुकीचं आहे. असं निवडणूक आयोग कोणाच्या दबावाखाली काम करत
विरोधकांनी काही आक्षेप घेतले की एका एका घरामध्ये चाळीस पेक्षा जास्त मतदान नोंदले गेलेले आहेत, चुकीच्या पत्त्या आहेत, तर त्या संदर्भात तुम्ही काय उपाययोजना करणार आहात, ती दुरुस्ती करण्यासंदर्भात काही पावलं?
नाही. हे बघा, ऍक्च्युली आम्ही.